सगळ्यांना जय श्री श्याम. तर चला तर मैत्रिणींनो, आज बनवत आहे मी इडली. तर माझ्या मुलांना खूप इडली आवडते, तर मी आज इडली नाश्त्यामध्ये बनवत आहे. तर त्याच्यासाठी मी एक वाटी उडदाची डाळ आणि दोन वाट्या मी तांदूळ घेतला आहे. तर तुम्ही माझी ही रेसिपी नक्की ट्राय करा. खूप छान अशा इडल्या होतात ह्यानी, एकदम अशा मऊ आणि लुसलुशीत. तर आपल्याला हे सगळं धुवून घ्यायचं आहे व्यवस्थित स्वच्छ पाण्याने आणि त्याला दिवसभर आपल्याला भिजायला ठेवायचं आहे. संध्याकाळी आपल्याला ते सगळं मिक्सरमधून त्याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ आणि बेकिंग सोडा टाकून आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला बेकिंग सोडा सोडा नसेल टाकायचा तर तुम्ही स्किप करू शकता. आणि आपल्याला भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आहे दोन ते अडीच ग्लास, तर तुम्ही बघू शकता. आणि त्याच्यामध्ये एक लिंबू पिळून घ्या, कारण भांडं ते काळं होत नाही. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. आपल्याला आता त्या इडलीच्या पात्रामध्ये थोडं थोडं तेल वगैरे सगळं व्यवस्थित लावून घ्यायचं आहे आणि जे बनवलेलं बॅटर आहे त्याला व्यवस्थित आपल्याला त्याच्यामध्ये भरून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता, तुम्ही कमीत कमी पंधरा ते वीस मिनिटासाठी ह्या इडल्यावरती ठेवा, तर एकदम चांगल्या अशा लुसलुशीत इडल्या बनवून तयार आहेत. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक.